जे लोह खनिज आहे आईनवर, याचं सुद्धा, कारण या दोडामार्ग तालुक्यामध्ये जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे, 2-5 फूट आपण जर खणलं तर त्याच्या मागे खनिज लागतं. अशी या माझ्या दोडामार्ग, वेंगुर्ला, सावंतवाडी तालुक्याची परिस्थिती आहे. सातत्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे उत्खनन केलं जातं आणि हे जे काही लोह खनिज आहे, जे सगळं खनिज आहे, याचा व्यापार केला जातो. कोण आहे याच्या मागे? तहसीलदारची जबाबदारी नाही, मायनिंगची जबाबदारी नाही, वृक्षतोड होतोय वन विभागाची जबाबदारी नाही, शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडतोय दुय्यम निबंधकाच्या माध्यमातून, भूमी अभिलेखेच्या माध्यमातून लोकांचे हक्क रद्दबातल केले जात आहेत, खोट्या त्या ठिकाणी नोंदी केल्या जातात, सनदी केल्या जात आहेत, बेकायदेशीर अकृषिक सनद दिली जाते. केवढा मोठा संताप आहे. ही लूट थांबणार कधी? सासोलीतल्या, दोडामार्गातल्या, ज्या जिल्ह्यातल्या जनतेला न्याय कधी मिळणार? आमची कोर्टामध्ये केस झाली म्हणून आम्हाला काही फरक पडत नाही. अशा प्रकारची अनेक आंदोलनं जनतेच्यासाठी आम्ही केलेली आहेत. अनेक केसेस माझ्यावर दाखल आहेत. मी अनेक कोर्टांमध्ये त्याबाबतच्या लढाया करतोय आणि म्हणून कुठंतरी दबाव आणून आम्ही त्या ठिकाणी झुकणार नाही. आमची एवढीच लढाई आहे, एवढंच मागणं आहे की माझ्या शेतकऱ्याची जी जमीन आहे त्या जमिनीचे हक्क त्याला मिळाले पाहिजेत, ती जमीन त्याच्या ताब्यामध्ये मिळाली पाहिजे. हे जे काय अवैध उत्खनन झाले, वृक्षतोड झाले, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अनधिकृत सगळं जे काय बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम तोडलं गेलं पाहिजे आणि प्रत्येकाचा जो काय हिस्सा आहे ते ठरलं पाहिजे. स्वतंत्र सातबारे झाले पाहिजे, धडे वाटप झालं पाहिजे, आकारफोड पत्रक झालं पाहिजे आणि प्रत्येकाच्या वहिवाटीनुसार, हिस्सानुसार त्या जमिनी त्या प्रत्येकाच्या ताब्यामध्ये दिल्या पाहिजेत. पण 350-300 एकर जमीन विकत घेऊन कवडीमोल दरानं शेतकऱ्याची 1250 एकरवर त्या ठिकाणी जमिनीवर हक्क सांगणार आहे. ही जी काय ऑक्सिन ओरिजिन नावाची जी काय कंपनी आहे आणि याचा जो सर्वे सर्वा जो अंकित कन्सल आहे, त्याची जी सगळी पिलावळ आहे, या पिलावळीला शासन हे त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठीची लढाई त्या ठिकाणी आमची राहणार आहे. आणि म्हणून माझं जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सगळ्या पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती आहे की आपण याच्यामध्ये जसं सहकार्य गेले अनेक वर्ष मला करताय किंवा माझ्या या सगळ्या ग्रामस्थांना करताय, कारण उपोषणाची सुद्धा मागच्या 3 दिवसापूर्वी जे उपोषण झालं त्याला सुद्धा आपण जोरदार प्रसिद्धी त्या ठिकाणी दिलेली होती. कारण जो काही गैरकारभार या तालुक्यामध्ये सुरू आहे याच्यामध्ये आवाज उठवण्याचं काम माझं तर लोकप्रतिनिधी म्हणून आहेच, ज्याच्यावर अन्याय होतो त्या शेतकऱ्यांचा आहेच, पण एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं ही सुद्धा भूमिका मी तुमच्यासमोर त्या ठिकाणी मांडतोय. आणि तुम्ही गेले अनेक वर्ष या विषयाला लावून धरलेला आहे, सहकार्य करतायत. कुठंतरी न्याय मिळेपर्यंत हा लढा आपण त्या ठिकाणी लढूया.
दोडामार्गला सातत्यानं जरी यावं लागलं तरी माझा येण्याचा प्रयत्न आहे, कारण आपण तारीखच्या निमित्तानं येतो, आंदोलनाच्या निमित्तानं येतोय, पण रोज यावं लागलं आणि जर या अन्यायाच्या विरुद्ध जर न्याय मिळवून देण्यासाठी जो काही प्रयत्न करता येईल तो प्रयत्न मात्र त्या ठिकाणी माझा राहील. आणि म्हणून मी शासनाला, प्रशासनाला या ठिकाणी एकच त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा सांगतोय की तुम्ही जे काही चुकीचं करताय याच्यामध्ये सत्तेच्या जोरावरही तुम्ही मस्ती करताय, पण जे जे याला जबाबदार आहे, जे जे दोषी आहे त्यांना त्या ठिकाणी शासन होणारच आहे, हे होईलच. त्याचबरोबर माझ्या शेतकऱ्याच्या जमिनीचा जो मालकी हक्क आहे हा तुम्ही कोणीही त्या ठिकाणी किती काळं काम केलं तरी हिरावून घेऊ शकत नाही. हा जरी न्याय नाही झाला तर नियतीचा न्याय मात्र कधी ना कधी त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून हे जे जो कोण तो भूमी अभिलेखचा ठाकरे नावाचा अधिकारी आहे, वन विभागाचे अधिकारी आहे, ग्रामपंचायतीचे अधिकारी आहे, महसूलचे अधिकारी आहे, मी मागे पण सांगितलं होतं की याच्यामध्ये फार मोठा आर्थिक व्यवहार आहे, याची ईडीच्या मार्फत चौकशी व्हावी. हे जे काही सगळी जी आर्थिक उलाढाल झालेली आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना जे पैसे मिळालेले आहेत, ज्यांनी हे संगनमत करून मोठ्या प्रमाणामध्ये इथं मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, यांच्यावर ऍक्शन व्हावी, याच्यावर गुन्हे नोंदवावे, याची चौकशी व्हावी. आणि म्हणून जनतेला न्याय मिळावा, दोडामार्गातल्या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळावा हाच प्रयत्न याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आज कोर्टाची तारीख, आमच्यावर केसेस दाखल केलेले आहेत, आंदोलन आम्ही केलं, आवाज उठवतोय म्हणून सातत्यानं तिथल्या शेतकऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांना नोटिसा बजावल्या जात आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी आम्ही कोणीही त्या ठिकाणी या दहशतीला, दबावाला बळी पडणार नाही. जनतेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
की दलाल सत्ताधाऱ्यांमध्ये आहेत की विरोधकांमध्ये आहेत?
नाही नाही, कसं आहे माहिती आहे, जे कोण असतील ते, म्हणजे सत्ताधाऱ्यामध्ये असू दे, विरोधकांमध्ये असू दे किंवा कुठल्या परराज्यामध्ये असू दे किंवा देशामध्ये असू दे, जे याच्यामध्ये दलाल आहेत, जे याच्यामध्ये सामील असलेले अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांमुळेच त्या ठिकाणी स्थानिक माणसाचा हक्क हा नाहीसा होतो, शेतकऱ्यांची मुस्कटदाबी होते. आणि म्हणून जे दलाल आहेत ते शोधून काढा ना, कोण आहे याच्यामध्ये आर्थिक, मीच ते म्हणतो ना, या संपूर्ण आर्थिक व्यवहाराची चौकशी करा. कोणी घेतली जमीन विकत, किती पैशाला घेतली, आज किती रुपयाला मार्केटमध्ये विकतायत, या सगळ्याची चौकशी करा ना, मी तेच सांगतोय. आणि जे कोण असतील, जे दोषी असतील त्यांच्यावर ऍक्शन घ्या, मग ते कोणाचे असू दे. माझं म्हणणं की भ्रष्टाचार होऊ नये, सर्वसामान्य शेतकऱ्याचा जो हक्क आहे तो त्याला मिळू दे.
भाई, मुंबईत असाच वाद एक निर्माण सांगा.
मी दोडामार्गच्या पत्रकारांना माहिती आहे की कोणाच्या जाहिराती ह्या त्या ठिकाणी लागतायत, गोव्यापासून या दोडामार्गपर्यंत, ह्या आपण पाहताय कोण याच्या मागे आहे, कोणाच्या जाहिराती पाहिजेत असतील तर मी तुम्हाला फोटो पाठवतो.
माझं म्हणणं असं आहे, मी मगाशी म्हणालो परप्रांतीय स्थानिक हा जरी वाद असला तरी विकासकाला जो कोण विकास करणार त्याला विरोध नाही, पण त्याचा जो हक्क आहे त्यांनी ते स्वखुशीने विकत घेतलेलं असेल घेऊ दे ना. माझं म्हणणं की सासोलीमध्येच नाही, पुऱ्या जिल्ह्यामध्ये पुऱ्या देशामध्ये खरेदी विक्री होत आहे, पण त्या स्वखुशीनं होत आहे. जो विकतोय तो मनापासून विकतोय, पैसे घेतोय आणि विकतोय. मग इथं माझी भूमिका काय आहे, ज्यांनी विकली त्याच्याशी आमचा काय संबंध नाही, तो ठीक आहे त्यांनी विकली, त्याला पटलं त्यांनी विकली, पण ती कवडी मोलाने घेतलेली आहे, 2 लाख रुपये सुद्धा एकरने घेतलेली नाही. पण ती विकलेली तुम्ही घ्या ना, पण ती कुठली? सगळ्या 1250 एकरवर तुमची मालकी कशी काय? जी कोणी तुम्हाला विकत दिली त्या माणसाला त्याची वहिवाट विचारा, कुठं तुझी जमीन आहे, ती जमीन हद्द ठरवा आणि ती घ्या. बाकीची जी 300 घेतली विकत घेतलेल्या किंवा बाकीचं जे क्षेत्र आहे ते माझं शेतकऱ्याच्या ताब्यात द्या. त्याला तिथं तुम्ही फॅन्सिंग करताय, बंद करताय आणि जायलाच देत नाही. त्याचं उदरनिर्वाहाचं साधन आहे ना, त्याची वडिलोपार्जित ती जमीन आहे ना, त्यांनी जाऊ नये. शेतकरी जर स्वतःच्या जमीन मालकीमध्ये गेला हक्क सांगायला तर पोलीस येतात आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करतात, त्याला नोटीस बजावतात. ही कुठली पद्धत? माझं म्हणणं असं आहे की परप्रांतीयाच्या सुद्धा पूर्ण विरोधात आम्ही नाही. जर त्यांनी विकत घेतली असेल, विकास करत असेल, स्वखुशीने कोणी दिली असेल करू दे ना, तर ज्याला पटलं त्यांनी विकलेली आहे. पण 300 एकर घेऊन जर तुम्ही 1250 एकरवर जर हक्क दाखवत असाल, हा कुठला न्याय? सामायिक जमीन आहे, तुम्हाला विकत घेताना समजलं पाहिजे होतं. सामायिक जमिनीमध्ये हिस्सा ठरलेला नाही, स्वतंत्र सातबारा नाही, सरस निरस धडे वाटप नाही, आकारफोड पत्रक नाही, हे सगळं माहीत असताना तुम्ही विकत घेतलात, विकत घेतलात तर घेतलात, तुम्ही ताबा घेतलात, ताबा घेऊन तुम्ही इमारती उभ्या केल्यात, तिथं सगळं बांधकाम तुम्ही केलं, प्लॉटिंग केलं, झाडांची वृक्षांची तोड केलीत. ही कुठली पद्धत? इको सेन्सिटिव्ह झोन आहे ना, राखीव वनक्षेत्र आहे ना, इतर वनक्षेत्रामध्ये ही जमीन आहे ना, अवैध उत्खनन काय कारवाई केली? आम्ही एवढे गेली 10 वर्ष लढतोय किंवा 2010 तारीखला 23 सालामध्ये उपोषण केल्यापासून आम्ही लढतोय, जरा 23, 24, 25 काय तुम्ही चौकशी केली? कोणाकोणाला गुन्हेगार ठरवलं, कोणाकोणाला दोषी ठरवलं? पण निकाली तरी काढा. आम्ही जे आरोप करतोय हे चुकीचे आहेत, त्या आरोपांमध्ये तथ्य नाही, असं काही घडलेलंच नाही, ते सांगा. मला सांगा, जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, अशा पद्धतीने कोण संघर्ष करतो? सातत्यानं शेतकरी विरोध करतात, उपोषण करतात, लढतात, असं कधी होतं का? म्हणजे त्यांचं कुठंतरी त्या ठिकाणी त्यांना वेदना होत आहेत ना, शेतकऱ्यांना दुखतंय ना कुठंतरी, आपल्या मालकी हक्कीच्या जमिनी हे दुसरे त्या ठिकाणी ताब्यात घेत आहेत, याचं दुःख होतंय ना त्यांना, म्हणून ते लढतायत.
मग त्यांच्या जमिनी तुम्ही परत द्या ना, नाही तर 3.5 कोटी रुपये एकरने घ्या विकत, शेतकरी देत असतील तर. बाजारामध्ये तुम्ही 3.5 कोटी रुपये रेटने विकताय ना. माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की ज्या जमिनी शेतकऱ्यांनी विकलेल्या नाहीत त्या जमिनी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना परत मिळायला पाहिजे.